बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यात येत असलेल्या सोनाळा येथील PM Shri जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मुलांची शाळेत 31 जानेवारी रोजी वार्षिक स्नेह संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष संग्रामपूर पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी ताले हे होते, तर स्नेह संमेलनाचे उद्घाटन शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष शंकर कांडेलकर यांच्या हस्ते पार पडले. कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर नृत्य, नाटिका, एकपात्री प्रयोग, महापुरुषांच्या वेशभूषा साकार करून कार्यक्रमाची रंगत वाढविली. विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळावा यासाठी शाळेमध्ये दरवर्षीच स्नेहसंमेलनासोबतच सहशालेय उपक्रमाचे आयोजन करण्यात येत असते. यावर्षीच्या स्नेहसंमेलनात विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून सामाजिक एकता व राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश दिला. याप्रसंगी संग्रामपूर पंचायत समितीचे समन्वयक अधिकारी सोनोने, शाळेचे शिक्षक कौलकर, तायडे, सोनाळा केंद्राचे केंद्रप्रमुख वानखडे यांच्यासह शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य तथा ग्रामस्थ प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता कैलास खोट्टे, सोनाळा.